रामानंद सागर यांची रामायण ही मालिका तुम्हाला आठवतच असेल. या मालिकेतील प्रत्येक पात्रानं प्रेक्षकांचं मन जिंकलं होतं. तसेच प्रभू श्रीराम यांची आई म्हणजेच कौशल्याची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीचं मराठी सिनेसृष्टीत देखील तितकंच वर्चस्व होतं. चतुरस्त्र अभिनेत्री म्हणून त्या आजही मराठी सिनेसृष्टीत ओळखल्या जातात. त्या केवळ एक अभिनेत्रीच नव्हे तर मार्गदर्शक स्त्री देखील होत्या, ज्यांनी त्यांचं आयुष्य आणि घर हे दोन्ही आपल्या अभिनयातून घडवलं. तर कोण आहेत त्या अभिनेत्री हे तुला माहिती आहे का? एकेकाळी या अभिनेत्री स्टुडिओच्या बाहेर तासन तास वाट पाहायच्या. खरं तर नर्तिका म्हणून त्यांनी आपल्या करिअरला सुरुवात केली होती, पण त्यांचं स्वप्न होतं ते नायिका होण्याचं. हो, आपल्या चतुरस्त्र अभिनयानं प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या दिवंगत अभिनेत्री जयश्री गडकर यांच्याबद्दलच मी बोलते. सांगते ऐका, अवघाची संसार आणि मानिनी अशा एकापेक्षा एक सुपरहिट सिनेमांमधून जयश्री गडकर या घराघरात पोहोचल्या. प्रसिद्धीच्या झोतात राहूनही त्या नेहमीच स्वावलंबी, शिस्तबद्ध आणि मेहनती राहिल्या. याच जयश्री गडकर यांनी आयुष्य आणि घर हे दोन्ही आपल्या अभिनयातून घडवलं. तर जयश्री गडकर यांचा कोणता चित्रपट तुम्हाला आवडतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.